बीड जिल्ह्याच्या राजकारणात दोन सत्ता केंद्र आहेत. परळीमध्ये मुंडे घराणे तर बीडमध्ये क्षीरसागर घराणं. या दोन्ही घराण्यांनी आपापली सत्ता केंद्र मजबूत ठेवलीत. बीड आणि परळी दोन्ही ठिकाणी काका पुतण्या लढाई रंगली आणि विशेष म्हणजे दोन्ही पुतण्यांनी आपापल्या काकांची सत्ता उलथून टाकली. आणि याहून विशेष म्हणजे या दोन्ही पुतण्यांना काकांना पराभूत करण्यासाठी शरद पवारांची भक्कम साथ मिळाली. राज्याच्या राजकारणात बीड जिल्हा केंद्रस्थानी असतो. अशात आता विधानसभा निवडणुका जवळ आहेत. निवडणुकीत बीड विधानसभेचं राजकीय समीकरण काय असेल आणि क्षीरसागर कुटुंब यंदाच्या निवडणुकीत पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रबिंदूवर का आलंय तेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी Prashant, Times of Democracy TOD मराठीच्या आखाडा विधानसभेच्या या विशेष भागात आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. बीड विधानसभा मतदारसंघ 2009च्या अगोदर कोणत्याच घराण्याचं वर्चस्व नसलेला मतदारसंघ होता. 1990 आणि 1995 मध्ये सुरेश नवले सोडले तर कोणताच आमदार बीडमधून सलग दोनदा निवडून आला नव्हता. पण 2009ला राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावर jaydutt kshirsagar यांनी विजय मिळवला. त्यानंतर 2014ला देखील तेच दुसऱ्यांदा निवडून आले. पण 2019ला jaydutt kshirsagar शरद पवारांची साथ सोडून शिवसेनेकडून निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला आणि मग काय, काका पुतण्या लढाई घडवून आणण्यात पटाईत असलेल्या पवारांनी डाव साधला आणि संदीप क्षीरसागरांना jaydutt kshirsagar यांच्या विरोधात तयार केलं. जयदत्त क्षीरसागरांनी धोका दिला आणि त्यानंतर संदीप क्षीरसागरांना त्यांच्या विरोधात उमेदवारी देत पुन्हा एकदा काका पुतण्या लढाई शरद पवारांनी घडवून आणली. राष्ट्रवादीत jaydutt kshirsagar आणि धनंजय मुंडे यांच्यातील वाढत्या असंतोषामुळे क्षीरसागरांनी राष्ट्रवादी सोडल्याचं सांगितलं जातं. पण यामुळे राज्याला क्षीरसागर कुटुंबात फूट पडलेली पाहायला भेटली. 2019ला झालेल्या काका पुतण्या लढाईत संदीप क्षीरसागरांचा फक्त 2000 मतांनी विजय झाला. विजयाचं अंतर खूप कमी असल्यामुळे jaydutt kshirsagar पुन्हा एकदा या जागेवरून उमेदवारीसाठी दंड थोपटतील याची चर्चा आहे. पण त्यांना उमेदवारी भेटण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे अपक्ष निवडणूक लढवण्याच्या तयारीत jaydutt kshirsagar आहेत असंही बोललं जात आहे. गेल्या वेळी क्षीरसागर घराण्यातून दोघे जण आमने सामने होते. मात्र यंदाच्या निवडणुकीत jaydutt kshirsagar यांचा दुसरा पुतण्या म्हणजेच योगेश क्षिरसागर निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत. बीडची जागा राष्ट्रवादीला सुटते. अशात राष्ट्रवादीच्या दोन्ही गटात ही निवडणूक होण्याची शक्यता आहे. शरद पवार गटाकडून संदीप क्षीरसागर तर अजित पवार गटाकडून योगेश क्षिरसागर आमने सामने येण्याची चिन्हे आहेत. योगेश क्षीरसागरांनी तशी तयारी देखील सुरू केली आहे. दुसरीकडे jaydutt kshirsagar सुद्धा उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. अशात काका पुतण्या लढाई होणार की दोघा भावात लढाई होणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. बीडमध्ये आता पुन्हा एकदा राजकीय समीकरणं बदलत आहेत. एकीकडे क्षीरसागर कुटुंबातील तीन चेहरे आमने सामने असताना संदीप क्षीरसागर आणि जयदत्त क्षीरसागर हे काका पुतण्या पुन्हा एकत्र येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. विरोधात असलेला पुतण्या पुन्हा काकांसोबत येणार का असा प्रश्न उपस्थित होतोय. त्याचं कारण ठरतंय आमदार संदीप क्षीरसागर यांचे वडील रवींद्र क्षीरसागरांनी जयदत्त क्षीरसागरांच्या कार्यकर्त्या मेळाव्याला हजेरी लावली होती. त्यामुळे क्षीरसागर शरद पवारांच्या पक्षात प्रवेश करतात का हे पाहणं महत्त्वाचं आहे. संदीप क्षीरसागरांनी बजरंग सोनवणे यांना जिंकून आणण्यात प्रचंड मेहनत घेतली. सोनवणेंचा किल्ला त्यांनी एक हाती लढवला. समोर मुंडे कुटुंबीय आणि मोठमोठ्या नेत्यांची फौज असताना संदीप क्षीरसागर सगळ्यांना पुरून उरले. बीड जिल्ह्यात मराठा आरक्षणावरून एकीकडे रान पेटलं होतं. वंजारी आणि मराठा वादातून बीड जिल्हा विभागला गेला होता. मराठा समाजाचा फायदा झाल्यामुळे बजरंग सोनवणे बीडचे खासदार झाले. बीड विधानसभेतून तब्बल 70,000 मतांची आघाडी संदीप क्षीरसागरांनी सोनवणे यांना मिळवून दिली. 2024च्या विधानसभेसाठी शरद पवार गटाकडून पुन्हा एकदा संदीप क्षीरसागरच उमेदवार असतील हे स्पष्ट आहे. पण त्यांच्या विरोधात नक्की कोणता क्षीरसागर असेल हे अद्याप स्पष्ट नाहीये. जयदत्त क्षीरसागर सध्या कोणत्याच पक्षात नाहीत, त्यामुळे ते कोणत्या पक्षाकडून निवडणूक लढतील हे स्पष्ट नाही. शिंदे गटात प्रवेश करून उमेदवारीवर दावा करू शकतील अशीही चर्चा राजकीय वर्तुळात रंगतेय. राष्ट्रवादीला रामराम ठोकल्यानंतर ते उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत होते, पण शिंदे गटासोबतच्या वाढत्या जवळीकतेमुळे त्यांना पक्षातून काढून टाकलं. त्यामुळे शिंदे गटाकडून ते निवडणूक लढू शकतात. पण सध्या अजित पवार गटाकडून योगेश क्षीरसागर निवडणूक लढण्याची तयारी करत आहेत. त्यांना तिकीट भेटण्याची शक्यता जास्त आहे. आता या तीन क्षीरसागरांमधून कोणामध्ये लढाई होईल हे पाहणं महत्त्वाचं असेल. पण या सगळ्यात बीड विधानसभा मतदारसंघाचं गणित काय असेल, कोणता क्षीरसागर बीड काबीज करेल याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर आवर्जून करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.